नमस्कार, मी वैष्णवी Recipe With Vaishuमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत झटपट असा रवा उत्तापा. त्यासाठी आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे, 1/4 दही घ्यायचं, एका भांड्यामध्ये रवा टाकून घ्यायचा, त्याच्यात अर्धा चम्मच मीठ टाकायचं आणि जे दही घेतलं ते घ्यायचं. हे एकसारखं असं फेटून घ्यायचं. यात थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं, चांगलं असं फेटून घ्यायचं. मी तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी दाखवते कशी आहे. थोडं पाणी जास्ती झालं तरी काही हरकत नाही, रवा पूर्ण पाणी सोक करतं. अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आणि हे 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. त्यानंतर बघा किती घट्ट झाला आहे रवा. त्यानंतर यात अर्धा चम्मच मिरची पावडर टाकायची आणि पुन्हा यात थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं, कारण ते पूर्ण घट्ट झालं आहे. ते थोड्या वेळानंतर असंच घट्ट होऊन जातं. जेव्हा आपल्याला उत्तापा करायचा तेव्हा पुन्हा त्याच्यात पाणी ॲड करायचं. हे बघा, आपलं बॅटर एकदम घट्टसं झालं आहे. त्यात पाणी ॲड करायचं, थोडंसं चांगलं असं फेटून घ्यायचं पाणी टाकल्याच्या नंतर, म्हणजे ते एकजीव होतं. नाहीतर पाणीवरती तरंगतं आणि ते रव्याचं सगळं खालीच राहतं. हे बघू शकता तुम्ही, एकसारखं झालंय. अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आता एक कांदा घ्यायचा आणि एक टोमॅटो, थोडंसं कोथिंबीर. कांदा बारीक असा चिरून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटो चिरून झालं की कोथिंबीरही चिरून घ्यायची. बारीक बारीक काप करायचे, त्यामुळे काय उत्तप्प्यावर ते व्यवस्थित चिटकून बसतील. त्यानंतर मी थोडासा सांबार मसाला घेतला आहे. तुम्ही पावभाजी मसाला, मॅगी मसालाही घेऊ शकता वरतून टाकायला. हे बघा, आपलं बॅटर तयार आहे उत्तापा बनवायला. या अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. तवा घ्यायचा, तव्यावर तेल टाकायचं, तेल चांगलं असं पसरून घ्यायचं. त्यानंतर थोडं पाणी शिंपडायचं, त्यामुळे उत्तापा चिटकून नाही बसणार, व्यवस्थित निघल. तवा थोडासा गरम झाला की असं बॅटर टाकून घ्यायचं. डोशासारखंच एकसारखं फिरवून घ्यायचं. फक्त उत्तप्पा हा थोडासा जाडसर राहतो. त्यानंतर त्याच्यावर मसाला टाकायचा, कांदा टाकायचा. ही प्रोसेस फार फास्टमध्ये करावं लागती. टोमॅटो टाकायचा आणि त्याला चांगलं असं प्रेस करायचं. कोथिंबीरही टाकायची. ते चांगलं प्रेस करायचं, त्यामुळे चिटकून राहील. 1 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. त्यानंतर बघा आपला उत्तप्पा तयार आहे. हे बघा उत्तप्पा तयार झाला आहे. बघू थोडंसं लालसर लागतो मला खालून, त्यामुळे परत झाकून ठेवलं आहे. हे बघा आता झाला आहे उत्तप्पा. थोडा वेळ फुल गॅसवर राहू द्यायचं. उत्तप्पा तयार आहे. तुम्ही असंही घेऊ शकता. मला हे कांदा आणि टोमॅटो थोडंसं भाजलेलं आवडतं, त्यामुळे मी त्याला दोन्ही साईडनी भाजून घेत असते उत्तप्प्याला. पलटी केलं असं. कांदा आणि टोमॅटो थोडासा भाजला गेला की अजून छान लागतो. हे बघा उत्तप्पा असं कुरकुरीत झालेला आहे खालच्या साईडनी. बघा तयार आहे उत्तप्पा. उत्तप्पा तयार आहे. हा उत्तप्पा तुम्ही सॉसबरोबर किंवा तसंही खाऊ शकता, तसंही छान लागतो. हे बघा मी तुम्हाला अजून एक उत्तप्पा बनवून दाखवते. मी लहान मुलासाठी केला, त्यामुळे मिरची पावडर कमी प्रमाणात यूज केली. मोठ्यांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात मिरची पावडर यूज करू शकता. त्यात तुम्ही चाट मसालाही टाकू शकता. अगोदर केला सेम तसाच करायचा. ही प्रोसेस फार फास्ट आहे. उत्तप्प्याचं बॅटर टाकल्या टाकल्या लवकर कांदा आणि टोमॅटो टाकून घ्यावं लागतं आणि ते पटकन प्रेस करायचं, म्हणजे ते पलटी करायच्या वेळेला ते निघणार नाही, चांगलं चिटकून बसेल. बॅटर ओलं असतं थोडं, तेव्हाच ते पटकन टाकून झालं पाहिजे आणि पटकन प्रेस करायचं. हे बघा मी कसं प्रेस करून घेतलं आहे. असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पलटी केल्यावर, नाहीतर ते सगळं प्रेस जर केलं नाही तर कांदा टोमॅटो सगळं वेगवेगळं होऊन जाईल पलटी केल्याच्या नंतर. असंही खाऊ शकतो, पण थोडंसं कांदा टोमॅटो भाजला तर तो अजून जास्त टेस्टी लागतो. 1-2 मिनटं झाकून ठेवायचा, मग ते चांगलं वाफल्या जातं.
हे बघा, झालाय उत्तप्पा. असा पण उत्तप्पा चांगला लागतो, पण कांदा टोमॅटो भाजल्यावर अजून त्याची वेगळीच टेस्ट येते, त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा पलटून घेत असते. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तसंही खाऊ शकता. बघा, कुरकुरीत झाला आहे, मस्त असा आपला उत्तप्पा तयार आहे. चला तर मग तुम्ही पण नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि खात राहा. आणि हो, Recipe With Vaishuला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.